हाय भावा बहिणींनो, गेलतो बघा आणा भाऊ सरपण गेलतो आणायला, सरपण सरपण गेलतो आणायला. भाऊ बहिणींनो कामावर आलो, आत थोडं वेळ बसलो, आंघोळ केली आणि बघा जेवलो. सरपण आणायला गेलतो बघा. सरपण सरपण लागतं ना भाऊ बहिणींनो, आंघोळ तापवायला पाणी लागतं. आता ते पण ऊस आणला भावा बहिणींनो. भाऊ बहिणींनो मग काल समजा भांडे मोकळे केले ते पण तिकडे आका भांडे घासते या. उसला खा वाटलं वाटा बा भावा बहिणींनो म्हणून ऊस पण आणला येता आता पण भांडे इकडे आका बसली या. भावा बहीण सरपंच हुडक हुडकलं बरं का, गावलंच नाही. आता आणलं बघा बाब बाबल्याचं आणलं काढून, बाब बाबळीचं बाबल्याचं काढून आणलं बा भाऊ बहिणी सरपंच. काल का काल म्हणतो सकाळी कामाला गेलतो, मका तोडतोय भावा बहिणींनो, मका तोडून ते बांधतोय प्या ते करतोय आपलं काय कुठं करतोय कुठे कुठे करून भावा बहिणींनो ते बोत भरायचं बघा.
तिथं टाकावं तर आत टाकाय रे भांडी.
एका एक मांड आत मांडात भावा बनवून ते पाणी लय ह्याचं होतं दिवसाचं होतं, त्यामुळं ते काय सक भांडे काल ते केले घासले घासले म्हणतोय मोकळे केले आणि आता घासते बघा वेगळं आहे. एवढं नाही गोड पाणी दहा नाही भाऊ बोलून ऊस.
भाऊ बनवून असं ऊस खायला आणि हजार रस प्यायला ऊसाचा लय फरक आहे. मोकळा आणला ऊस, पंचवीस टन लागतोय हो. भाऊ बहीण उद्या पण जायचं का आम्हाला मग तोडायला बोत भरायचं.
काय ते का ते काय माहित नाही मला. तिचं नाही सांगता येत.
काय ग
काय माहित नाही मला.
आपलं काय म्हणाल बाबा भाऊ बहिणींच्या लग्न कर लग्न कर.
आपल्याला आपलं
बाबा लग्न केलं तर पण काय ते राय टिकलंच नाही.
बघा आता पाहायला बरं होऊ द्या, बघा येईल पुढल्या पुढे लग्नाचं. म्हणलं चांगला उसा असेल किती चांगलं लागा. पण भावा बहिणीनं
आ.
तुम्हाला तुम्हाला सरपण धावतो ते आणलेलं,
आता
एवढं सरपण आणलं या लकडं नका एवढं. पण काय त्याच्यावर नाही बघणार भावा बहिणींना. लाकडं चाललंय काम, भांडे घासले कोणीकडं भांडे घासले ठेवले ते इथं.
भांडे घासते भावा बहिणीला, भांडे घासते या. आईचे भांडे घासून ठेवते या. मैदान खराब झाले ती भांडे काय झालं या का असे नुसते पांढरे पांढरे पडल्यात, लय दिवस पाणी राहिले का बघा ते कसं झालंय.
हम्म
पिंकी मला म्हणत होती की तुम्ही घासून द्या मी धुती, पण म्हणलं राहू दे नको पोरग रडतंय या. तेव्हा म्हणलं घे पोरग मी घासते म्हणलं. एवढे भांडे काढले ते
भाऊ बहिणींना आता बापट चाललंय, उठाचं
तुम्ही एका ह्याच्यात सांगा तेव्हा समजा काम.
इकडे आण माझ्याकडे त्याला.
पाण्याचं काम चाललंय
मी मार्ग सांगते ते तेलपाटा घालायला.
ह्याचं चाललंय का ह्याचं पाण्याचं उद्या पाणी सुटायचंय काय तर पायपीला
एक तरी
झालंय काय
झालंय ते पाणी घालून नाही बघू त्याला.
पोरगं करतंय वळा वळा तो काय
वलगला कळतंय हे वाला वाला लयच कळतंय वाला वाला मैदालाच वाला वाला कळतो काय सांगायचंय. आणि मांदेव घेतलं की तर उतरूनच बसत असतं मग बाबल्या तर. होय बाबे, ए बाबे, ए माझ्या बाबे, इथं का बाबी
कसं बघतोय टाका बघा.
बाबे चलो का मला भांडे घासू लाग असे उली उली सक तुझ्या हाताने असे चुमुकल्या हाताने भांडे घासू लाग मला, म्हणजे काम आवलल. होय ग बाबे, कशाची बाबी आली.
भाऊ पोर गप्तावर गप असत, एकदा रडायला लागला भाव बिघडलाच.
एकदा बिडलं बिघडला की बिघडला सगळं. आंघोळ घातली की झोपला, पाळण्यातलं घेणार म्हणून मोठ्या मोठ्याने किकळायला लागला. ही दोघं गेलते सरपणाला, भाऊ भाऊ आले सरपण घेऊन.
आणि एकतर महाराणी खेळा खेळाय गेली ती अजून घरी घराला नाही.
मायरो
महाराणी आमची
तिला दिवस तिला दिवस त्याला पुरत नाही खेळायला.
बाहुबलीच्या पिक्चर मध्ये नाव ठेवलंय माहेश्वरी बापाने.
माहेश्वरी
मी ठेवलंय मायलू आणि बापाने ठेवलंय माहेश्वरी. आणि ह्याचं तर बाब्याच ठेवलेलं असतं. मग आम्ही तर कसली तरी भाली भाली. आणि बाबल्या तर कसं मुत्यात चोकत असतोय मग कसं तरी. म्हणलं का म्हणा की मला भांडी घासायची त्या की ओके मला भांडी घासायची ती.
जातलेला चुकून तसलेला त्याला त्याला आणायला पाहिजे चटणी
भांडी कशी काय काढले ती मला उन्हात चकाचक
काढला ते की
चकाचक काढली का नाही का ते भांडी मग मी तर
भाऊ बहिणीला घासत भांडे.
आई हसती कशी आकी. मी तर चकाचकच भांडी उन्हात म्हणा मम्मी.
बा भाऊ बहिणीला वापरते ना भांड्या त्या आता.
मम्मी तू घासू लागते
तिकडं म्हणलं आता काय नाही, आता फक्त लागतं तेवढं टिपे ठेवला टिपाड हे
घरातला बाजार दिला परत काही असंच खराब
टिपाड वापरायला सगळं टिप प्यायला भरायचं भाऊ बहिणीला.
ते टिपाड घासायचंय अजून राहिलं. हा का हलगीची ती हे पोरगा तर वायपटवर नुसतं पैसा घालवतोय काय त्या हलगीची झाकणं आहे ती किती हलगीची झाकणं आहे ती.
अगं फुटलेलं पान हलकीला कसे वाजवायचे?
नाही आता जणू काय आके त्या ताप्यात ह्योच वाजवणार आहे असा नुसता ढंगळंग ढंगळंग ढंगळा तोडून वाजवाय गेला की तोडून आणतोय ती ही झाकणं. ते
भाऊ बहीण हलकीचं पान फुटलं
वावळू वावळ का आवाळतोय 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 कितीतरी आवाळतोय.
मग आवाज नको मारायला कडा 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 कडा, मग आवाज नको यायला हलकीच.
नाही मारला पाहिजे ना आवाज.
होय बाबल्या,
मग तिकडं पाचशे कमावलं तिकडं तीनशे घालवलं तरी आवाज आला पाहिजे चांगला.
होय बाबल्या, आहे का नाही आमचा बाबला?
आमचा समर्थ
त्याला कडे चिंत केला आहे का कशी चिंताचं काय
त्याला चिंता असती त्याची बी. त्याला भूक लागली चिंता असती, त्याला टाइम <laughs> दू खायला नाही भेटलं त्याची चिंता असते. है का नाही गाकी?
नसतो रडतो
काय गाप तुला बी चिंता हा का ना कोण सांगू नानाला मग मग तर उलिसक नानाला उलिसक सांग मला बी चिंता असते म्हणावलंय मैदाला. तुमच्यापेक्षा मैदाला चिंता असते मला तर. मी तर कुणाला सांगायचं म्हणावं माझं. मग मी तर मैदाला ललत ललत असतो. मग मी तर इतका ललतो अगं बाया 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 बाया. हा किती ललती का की तू ललाय लागली म्हणजे मैदालाच ललत असते मग.
मग कोणाला देतोय भावा बहिणींना.
हम्म
हो करतोय हो.
मग आकी तर इवली ललती मग आका घालच हात लावून टाकत असते. आकी तर मैदालीच ललू ललू घेते. अयो बघते का मम्मी
त्याला भावा बहिणींना थोडा अजून राहायला पसारा म्हणजे पाणी घेतलंय मग भांड्याचं चालू आहे म्हणजे घासते भांडी.
पिंक्या लाईट लावाय.
त्याला भाऊ पाईप लागलं का बुका झालं बघतो पाईपाला.
हो होता होईल एवढी घासण्याचा भांड्याचा प्रयत्न करते मी, पण शक्यतो ते आहे असे निघणार नाही कारण की भरपूर असे वाईट वाईट झालेले आहेत ते पांढरे पडलेले आहेत सगळे. ते खार म्हणतात ना त्या प्रकार आलेला आहे तो भांड्यावरती.
खार खार म्हणल्या जातं त्याला, ते तसं आलेलं आहे. मी तर म्हणलो होतं अविनाश पितांबरी आणले तर एकदम चांगले होईल काम.
मग आता कुठं कुठं भेटते पितांबर?
अरे तो दुकानातच भेटणार आहे पितांबरी, पण पितांबरीची पण शक्यता कमी आहे ते निघल म्हणून.
नाही, त्याला ते लागते पितळाचं पितळाचं.
मग कसे काय करायचे का मग बबुले आपण तर.
ते तुमचं गळ्यात तेल खायला लागलं बघा बघा.
अगं बाबे मग मला फसते का फस अशी आहे.
तो दोन्ही हातात धरून खाते.
अयो मम्मी तुला लयच भारी लागते का गं तुझी चव? मला सांगू कसं लागतंय मग मी बी खाते मग उलुले तुझ्या बरोबर.
<laughs> तो कसला खाता येईल?
आहे का असं कसं लागते का चव सोना चांदच मला बी सांग मग मी बी खाते उलस तुझ्या बरोबर. मग मी तर खायला लागलं तर सगळं त्याच्या आमटी दामटीच होऊन बसल बाबे. <laughs> बाबे अगं ते पोरीला पोरीला हाक मार, पोरगी बघ कुठे गेली, गेली का गाव बिव सोडून बघ.
त्याला काय लय नाही पका असा खेळते खेळते इथं गावात.
तिकडे खेळायला गेले भाऊ बहिणीनं मायरा.
हाक मार त्याला, हाक मार, लाज झाली. चला ताईला हाका मला.
आता मग कुठे म्हणजे भाऊ भाऊ बहिणी आठ वाजता जायचं.
मग नाना तर तिकडच गेलता मग कुती कुती भरायलाच नाना तर गेलता. मग तू जाते का ग नाना मला उलट कुती भरायला जाते का ग?
आठ ते एक बा भाऊ बहिणींनो
अगं अगं कुती भरायला जाते उंदील मामा त्यांनी एका जागेवर बसलो होतो.
सकाळी आलता उशीर नव्हतं दो त्यांनी दोन केलंय. आता सकाळ भाऊ बनवून लवकर जावं लागेल.
नीट बोल ग.
आठ ते एक करायला ऊन लय लय ऊन आहे भाऊ बहिणींनो, ऊन लय आहे ऊन, त्याच्यामुळं नको नको वाटतंय.
काय गो करते ऐसे?
वरना थोडा बसतो आम्ही भाऊ बहिणींनो, परशाला मग काम चालू करतो तोडायची आणि भरायची मशीन भाऊ बहिणींनो मकवान.
खेळतय ती, खेळतय लय जोश मध्ये आहे ती. चक दे चक दे इंडिया. मोठ्या चल बाय चल बाय जा बाय तुझी आई मला तिकडे पल बाय पल तिकडे जा बाय मायापाशी हल
मग आपोआप मग ते कापते मशीन मकवान भा भाऊ बहिणींनो.
बोटन हातन गळ्यात तेल
मग ते कुठे
हल तिकडे हल
काय पुरण
परत भरायचे बोतमध्ये
तिकडे. बोत भराय गेलता, बोत बोत तर भरून आला आव्या. बोत लेसली मोठ्या मोठ्याली बोत त्या गुर्रांची असतात ना तसले जराशा गुर्रांची मोठ्या मोठ्या बोत
भूत भरून आलं भूत. हे लय सुशिक्षित भाषा झाली अशी वाटत आहे का?
नाही तिला गुराटा झाली वा ते सुशिक्षित लावले ते मोठे मोठे बोत असतात ना, ते भराय गेलता आव्या, ते भरून आला.
मोठं मोठं बोता
आला सातशे रुपये हजेरी आहे म्हणला. मग आता किती पेट्रोलला गेला आणि किती इन्कम, हप्ता आला त्या दोन तारखेचा.
भाऊ बहीण हप्त्यासाठी. आता काय बोलायचं जाऊ द्या, आपलं नेहमी तर तुम्हाला माहितच आहे भाऊ बहिणींनो.
जो बोलेगा वही करे.
आता धावपळ आपले होतेच भाऊ बहीण हप्त्याचा हप्त्यासाठी गाडीच्या गाडी पण लागते.
एकाला फोन जे करते ते कामासाठी ते पंधरा दिवसाला ते म्हणते ती कसं काय करायचं.
आ
मग जोडतोय त्याला, त्याला कामाला फोन केला की या पंधरा पंधरा दिवसांनी चालू करायचंय.
हा
पंधरा दिवस काय उपाशी बसायचं का?
आता काम काम नसल्यावर काय कुठनं बघायची झाला आता हे उभट एक दिवस बरं मला बी काम बघावंच लागेल कुठं ना कुठं. त्याला मग भाऊ भाऊ बहिणींनो
बघायचं. अरे वहिंदा करत
बघ बसला बघ सार्थक बघतो या त्याला वाटलं असेल नाना काय करतोय काय माहित.
त्याला हाकलायचा उद्या कामाला डबा भरून. हा जायचं कामाला तरच खाया बेटा.
टाकव त्याला बसवायला टाकव गाडीचे भाऊ बहिणीला बघतो या.
लंबा बाबा बहिणींनो,
चला मग म्हणा.
सकाळचा उठायचं पाठ पाठ.
हा, चला मग म्हणा.
काय मग सकाळ पाणी पण येईल काय नाही तेवढा एक ड्रम.
भेटूस मग परत. कोणाच्या नाही कोणाच्या तरी.
आता भांड समजा ठेवतेले घासून, भांडणा वापरा काढायचे आता.
जोडलं करा.
फक्त ते ड्रमान टिप भरायचा प्यायला.
लय महत्वाचं, पाणी लय दचकं देतंय.